आपण पाहत आहात NASHIK KHABAR NEWS, जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील पालखेड एमआयडीसी परिसरातून स्टीलच्या सळया चोरी करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. वीस फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना गुप्त माहिती मिळाली की पालखेड एमआयडीसीतील M I T C rolling mill private limited कंपनीबाहेर ट्रेलर चालकांशी संगनमत करून स्टीलच्या सळया एका ट्रेलरमधून दुसऱ्या ट्रेलरमध्ये टाकून काळ्या बाजारात विक्री करण्याचा प्रकार सुरू आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ छापा टाकत कंपनीच्या पार्किंग परिसरातून आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये अझरुद्दीन सादिक शेख, अरुण गणपत खांडवे, वकार सगीर अहमद, हरेंद्र बळीराम यादव, अर्शद इम्तियाज अली, तबराक मोहम्मद सजीर हुसेन आणि मोहम्मद अझहर मोहम्मद इलियास यांचा समावेश आहे. अमर घाडगे व एका ट्रेलरचा चालक सध्या फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. आरोपींकडून सहा ट्रेलर, आठ ते बत्तीस मिमी आकाराच्या लोखंडी सळ्या, एक मारुती एट हंड्रेड कार, सात मोबाईल हँडसेट, एक लाख नऊ हजार पाचशे रुपये रोख रक्कम आणि वाहनांची कागदपत्रे असा तब्बल दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सतरा हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे.